हॅलो कांता, काही फोन नाही करस ना, काही नाही बाई, विसरूनच गेलीस का आता? हॅलो, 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 शांताबाई, तुझा आवाज नाही येऊन राहिला, जरासी नेटवर्क मध्ये जा ना, नेटवर्क आण. बापा, माझ्या इथे तर नसे व, सरला का आता? सरला का आता माहित नाही बाई, कमलाच्या इथे जाऊन पाहतो मी, नेटवर्क आहे का तर तिच्या घरी. मा, पण मले नेटवर्क उधारी मागायला सरम लागते वो. अहो तर शांताबाई, उधारी कायले मागशील तर तिच्या घर बाहेर आहे तर तिच्या इथं नेटवर्क येत असेल म्हणतो, नेटवर्क काही उधार मागायची गोष्ट होय का? हट व, मले लागला का काही उधारी मागत असतील. हो, आता येऊन राहिला का आवाज? हो, हो, बोल ना शांताबाई, कायला फोन केली होतीस? अहो, तुमच्या गावात श्यामचरण नावाचा पोरगा आहे का? सरकारी नोकरीत आहे म्हणतात ना? अहो, श्यामचरण नव्हे, श्यामचंद होय, आमच्याच घराजवळ राहते, चांगला पोरगा आहे. अहो, काल ते आपल्या चंपाले पावाले आलते, पसंती करून गेले. पर पोरगा कसा आहे? अहो शांताबाई, पोरगा तर सरकारी नोकरीत आहे, पर का करतेस त्याले किती शौक आहेत, दारूचा, सिगरेटचा, खर्ऱ्याचा. अरे का करतेस, पावाले निसता कारा कारा भेलाऊ सारखा आहे. अहो पोरगा कारा कारा भेलाऊ सारखा बी राहील तर चालेल, पर सरकारी नोकरीत आहे ना, मग झाला. अहो पर शांताबाई, माणूस कारा गोरा राहतेच, पर हा पोरगा सरकारी नोकरीत आहे, दारू बी पेते. अहो पेते तर पेते, थोडसा पेत असेल ना तर सरकारी नोकरीत आहे तर का करतेस, पेऊ दे ना, सरकारी नोकरीत आहे. का शांताबाई, काही ना काही सांगतेस, मनमानी दारू पेते ना, खर्रा खाते, सिगरेट बी पेते. अहो चालेल ना, सरकारी नोकरीत आहे, सरकारी नोकरीत आहे ना, झाला. त्याच्या पहिले एक पोरगा आलता, बिझनेस होता बाई त्याचा मोठा जात, आणि जागा जमीन बी होती, पावाले असा रूप सुंदर पोरगा होता. पण मी बोललो नाही, मला सरकारी नोकरीवाला जावाई पाहिजे. का शांताबाई, सरकारी नोकरीवाल्याच्या मागं धावून राहिलीस? काही बिझनेसवाले कमी आहेत का? नाही नाही, माझी पोरगी लहान होती तेव्हापासूनच मला मनात लागत होता का मला सरकारी नोकरीवालाच जावाई पाहिजे. पाहिल्या, बाईची पोरगी दहावी नापास ना बाईले पाहिजे सरकारी नोकरीवाला पोरगा. पाय बाबा शांताबाई, सांगायचा माझा काम होता का पोरगा असा असा आहे म्हणून. तू पाय बाबा, नाही तर त्या बिझनेसवाल्याला देऊन टाक ना मग. नाही नाही, मला बिझनेसवाला जावाई नाही पाहिजे, नोकरीवालाच पाहिजे, सरकारी नोकरीवाला तो बी. किती शायनी म्हणावा शांताबाई, खुदच्या घरी तर एक नोकरीवाला नाही आहे, नाहीच्या माहेरचे बी कोणी नोकरीवाले नाही आहेत, नाही ले सरकारी नोकरीवाला पाहिजे. ते शिकणे आला मग. अहो काय झाला कांता? काय नाही शांताबाई, नेटवर्क कमी झाला, आवाज नाहीये, ठेवतो फोन. पाहिले आजकालचे मायबाप, घरी नाही खावाले ना, जावाई गेला सरकारी नोकरीवाला पावाले, अशी वाली गोष्ट आहे. आपल्या पोरीले साजरा शिकवत नाही, काही नाही, नाही यायले सबले सरकारी नोकरीवालाच जावाई पाहिजे. आता कुठून येतील बाई सरकारी नोकरी?
तर भरत्या नसत ना काही नसत, तर पोरं बी कुठले सरकारी नोकरी भेटल तर त्याइले सबले नोकरीवाला जावाई पाहिजे, कास्तकारीवाला कोणाला नको पाहिजे. आपल्या शेतात राबून मालक बनण्यापेक्षा लोक दुसऱ्याची नोकरीवाले जावाई पाहिजेत. एखाद हॉटेलमध्ये प्लेट बी धुत असन तरी बाहेर राहणारच जावाई पाहिजे आजकालच्या लोकायले. काय झालं हो गंगा, एकटीच बडबड करून राहिलीस तर? अहो काही नाही, शांताबाईचा फोन आला होता. तिले नोकरीवाला जावाई पाहिजे बाई. पोरगी तर 10वी नापास आहे न तिले नोकरीवाला जावाई पाहिजे. अहो तीन गण बसली ते 10वीच्या परीक्षेत, पर नापासच नापासच नापासच. आणि शांताबाई बी अशी जीत धरून घेतलं का नोकरीवाला जावाई पाहिजे. बसवून ठेव म्हणा तिले 30 वर्षावरी आपल्या घरी. आजकाल पोराचा स्वभाव, पोराचा घर दार काही नाही पाहत ना, निसता सरकारी नोकरीवालाच पाहिजे म्हणते बाई. नाही तर मग बाहेर शहरात राहणेवाला पोरगा पाहिजे यायले, मग कब्बशा बी धुत असन तर चालेल. हो ना बाई, बिझनेसवाल्या चांगल्या चांगल्या पोरायले आता पोरी नाही देऊन राहिले आहेत. सरकारी नोकरीवालाच पाहिजे म्हणतात. सरकारी नोकऱ्या कोठी भेटतेत बाई? सरकारी नोकऱ्या तर आता बंद आहेत. पर आता लोकांचे तोंडायले कोण धरल बाई? त्याले जसा पाहिजे तसा जावाई ढुंढावासाठी 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष वाट पाहतेत. पोरगी होते मग 28-30 वर्षाची, मग दे कोणालेच. हो ना, आपल्या गावच्या पाटलाची पोरगी तशीच तर झाली. पहिले चांगले चांगले आले तर बापानं म्हणलं नाही देऊ, पोरगी म्हणे पोरगा सुंदर नाही आहे. आता झाली 32 वर्षाची, तर आता कोणताच पोरगा चालते. हो ना, मार पारख करतेत, मार पारख करतेत. पारख करू करू मग गंगारात गांड होते, असे तसाले देऊन देते. झाला मग पोरगी वयाची झाली म्हणजे. आता चांगले चांगले येतात तर देत नाही. हो ना, सरकारी नोकरीचाच मोठा आलाय बाई. कोणीच आपल्या पोरीले सरकारी नोकरीवालाच म्हणते. आता येतील कुठून सरकारी नोकरीवाले पोरं? पहा आता शांताबाईले जावाई नोकरीवाला भेटते का नाही भेटे, का बिझनेसवालाच भेटते, का आपल्या घरातच बसवून ठेवते पोरीले तर. पर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.